देवळाली प्रवरातील अतिक्रमणावर पालिकेने चालविला हातोडा. वृत्तपत्र विक्रेत्यासह दोन पत्रकारांना अतिक्रमणाचा फटका.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील शासकीय जागेवरील केलेल्या अतिक्रमणावर हातोडा चालवण्यात आलाय. वृत्तपत्र विक्रेते मुकेश वाळके यांच्या दोन पत्रकारांना अतिक्रमणाचा फटका बसलाय. अतिक्रमण विरोधी पथकाने अतिक्रमण धारकांच्या छोट्या मोठ्या दुकानदारांच्या दुकानांवर थेट जेसीबी घालून ती दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. अतिक्रमण हटवल्याने रस्ते मोकळा श्वास घेणार असले तरी गेली कित्येक वर्षे या दुकानांवर आपला घरचा प्रपंचाचा गाडा हाकणाऱ्या या दुकानदारांना आपल्या दुकानांवर जेसीबी चालत असताना आज अश्रू अनावर झाले होते. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रशासनाने शहरात सर्वच रस्त्यांवर असणाऱ्या शासकीय जागेतील अतिक्रमण हटाव मोहिमेबाबत नोटिसा बजावल्या होत्या. नोटिसीनंतर अनेकांनी आपली दुकाने काढून घेतली होती. काही ठिकाणी मात्र अतिक्रमण काढण्याचे नाव घेत नसलेल्या ठिकाणी अतिक्रमणाचा हातोडा चालविण्यात आला. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विलास नवाळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, आज सकाळी 10 वाजता नगरपालिकेपासून अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. येथील व्यवसाय चालकांनी बहुतांशी प्रमाणात अतिक्रमणे काढून घेतली होती. या भागात एक दोन ठिकाणी अतिक्रमणाचा हातोडा चालवावा लागलाय. बाजारतळावरील देशी दारूच्या दुकानावर अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात हे दुकान जमीनदोस्त केल्यानंतर बस स्थानकाजवळील वृत्तपत्र विक्रेते मुकेश वाळके यांच्या ST book स्टॉलवर अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात आलाय. नगरपालिकेच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या वसाहतीसमोरील अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आले. राजवाडा, काकासाहेब चौक, बाजारतळावरील अतिक्रमणे पालिकेने जमीनदोस्त केले. आजपर्यंत अनेकदा अतिक्रमण काढायला आलेले जेसीबी परत गेले. त्यामुळे आजही अतिक्रमण निघेल किंवा नाही याबाबत दुकानदारांना संशयता होती. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांच्या मोठा पोलिसांचा फौजफाटा अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी हजर झाल्यानंतर प्रत्यक्ष जेसीबी दुकानांवर चालवायला सुरुवात झाल्यानंतर दुकानदारांची फक्त एकच धांदल उडाली. बाजारतळावरील वृत्तपत्र विक्रेते यांच्या ST book स्टॉलनंतर अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात आला. बुक स्टॉल जमीनदोस्त केले. या अतिक्रमणाचा फटका दोन पत्रकारांनाही बसला आहे. पत्रकारांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले आहे. शुक्रवारी पहिला टप्पा दुपारी 1 वाजेपर्यंत पूर्ण करण्यात आला.
दरम्यान काही नागरिकांनी अतिक्रमण काढण्याबाबत तक्रारी केल्या असता तक्रारी करणाऱ्या नागरिकांदेखत राहिलेले अतिक्रमण देखील काढून घेण्यात आले आहे. त्यामुळे दुकानदार, नागरिक यांनी कारवाईबद्दल हळहळ आणि दुःख व्यक्त केले. शुक्रवारी सकाळी 10 वाजता मोठा फौजफाटा नगरपालिका शेजारील रस्त्यावर हजर झाला. त्यात दोन जेसीबी, पोलीस अधिकारी, पोलीस होमगार्डचे जवान यांच्यासह अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी प्रशासकीय अध्यक्ष तथा प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, मुख्याधिकारी विकास नवाळे, बांधकाम विभाग प्रमुख दिनकर पवार, नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभागाचे सारगंधर टिक्कल, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगारे, अमोल पंडित, गोरख भांगारे, राजेंद्र कदम, बाळासाहेब भोंडगे, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हारगुडे, विकास गडाख, सोमनाथ सूर्यवंशी, निळकंठ लगे आदींसह कर्मचारी उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या आदेशाने आणि माननीय प्रांत साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज शहरातील अतिक्रमण टपऱ्या काढण्याचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. यामध्ये 90% टपऱ्या या नागरिकांनी स्वतः काढून घेऊन नगर परिषदेत सहकार्य केलं. मी त्यांचे आभार मानतो. उरलेल्या टपऱ्या, काही अतिक्रमित बांधकामं नगर परिषदेने पाडलेली आहेत. त्याचबरोबर मी शहरातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की माननीय जिल्हाधिकारी सरांच्या आदेशानुसार जे अतिक्रमण आता आम्ही काढलेलं आहे, त्यावरती पुन्हा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यावरती दंड आणि थेट गुन्हे दाखल करण्याची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे कोणीही पुन्हा शहरामध्ये अतिक्रमण करू नये. त्याचबरोबर शहरातील नागरिकांना अशी विनंती करतो की अजूनही आपण जर सार्वजनिक जागांवरती, नगर परिषदेच्या जागांवरती जर काही अतिक्रमण केलेलं असेल तर ते स्वतःहून काढून नगर परिषदेस सहकार्य करावे. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.